नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण नागपूर महानगरपालिकेसंदर्भातले जे 2024-25साठीची जी भरती जाहिरात आहे तर त्याच्यासाठीची जी आलेलं अपडेट आहे तर त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. नागपूर महानगरपालिकेअंतर्गत जी भरती जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती त्याच्यासाठीची जी ऑनलाईन परीक्षा घेण्यात येणार आहे तर त्याचं वेळापत्रक जे आहे ते 4 मार्च 2025 रोजी उपलब्ध झालेलं आहे आणि त्या वेळापत्रकानुसार जे आहे तर उमेदवाराचे प्रवेशपत्र म्हणजे ॲडमिट कार्ड जे आहे तेही उपलब्ध झालेले आहे. तर ऑनलाईन परीक्षेचं वेळापत्रक व प्रवेशपत्राच्या बाबतच्या ह्या सूचना आहेत. नागपूर महानगरपालिकेअंतर्गत गट क संवर्गासाठीची ही भरती प्रक्रियेची जाहिरात जी आहे 2024-25साठीची प्रसिद्ध झाली होती आणि त्याच्यानुसार ही जी आहे कृषी अधिकारी या पदासाठीची जी ऑनलाईन परीक्षा आहे 20 मार्च 2025, कनिष्ठ अभियंता विद्युत 20 मार्च 2025 रोजी आणि परीक्षेचा वेळ देण्यात आलेला आहे आणि शिफ्टनुसार वेळ जो आहे तर तो देण्यात आलेला आहे. पुढचं पद आहे स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक या पदासाठी 24 मार्च 2025 रोजी परीक्षा असेल आणि परीक्षेची वेळ आणि शिफ्ट देण्यात आलेले आहेत. त्यानंतर पुढचं जे परीक्षेचा पद आहे ते आहे कनिष्ठ अभियंता स्थापत्य, परीक्षेचा दिनांक देण्यात आलेला आहे 26 मार्च 2025 आणि परीक्षेची वेळ आणि परीक्षेची जी शिफ्ट असणार आहे ती देण्यात आलेली आहे. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक 24 आणि 25 या दोन दिवशी पेपर असेल. कनिष्ठ अभियंता स्थापत्य जे आहे ते 26 आणि 27 मार्च 2025ला असेल आणि नर्स परिचारिका हा जो पेपर असणार आहे, ज्या उमेदवारांनी नर्स परिचारिका GNMसाठीचा अर्ज केलेला आहे त्यांचा 27 मार्च 2025 आणि 27 मार्च 2025 अशा दोन शिफ्टमध्ये जे आहे ते पेपर असणार आहेत. तर त्याच्या संदर्भातलं आलेलं आहे नागपूर महानगरपालिकेसंदर्भातला अपडेट आहे. तर उमेदवाराचे ॲडमिट कार्ड जे आहेत ते त्यांना 27 जे आहे तर 17 मार्च 2025 रोजीपासून उपलब्ध करून देण्यात येतील. ॲडमिट कार्ड डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला स्टेप बाय स्टेप इन्स्ट्रक्शन जे आहे ते इथं देण्यात आले आहेत. तरीही तुम्हाला ॲडमिट कार्ड डाउनलोड करताना काही अडचण आल्यास किंवा काही प्रश्न असल्यास तुम्हाला कमेंटमध्ये तुम्ही विचारू शकता. ॲडमिट कार्ड उपलब्ध झाल्याच्यानंतर तुम्हाला प्रोसेसिंगनुसार ॲडमिट कार्ड कसं डाउनलोड करायचं ते संपूर्ण डिटेलमध्ये सांगितलं जाईल. तर त्याच्या संदर्भातला अपडेटेड माहितीचा व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा व तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीपर्यंत व्हिडिओची लिंकला शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.